नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. बिल्डरांपुढे सर्वसामान्य माणसांची किंमत नगरपालिका प्रशासनाला नाही. पुन्हा एकदा गोविंदबागच्या रहिवाशांसह पेण शहरात पाणीच पाणी. सतरा मे रोजी अचानक आलेल्या अवकाळी पावसाने गटारांची कामे व रस्त्यांची कामे करणाऱ्या ठेकेदारांच्या कामाची गुणवत्ता व दर्जा समोर आला होता. त्यावेळी गर्जा रायगडच्या संपादकांनी नगरपालिकेचे बांधकाम अभियंता सुहास कांबळे यांना भ्रमंती ध्वनीवरून संपर्क करून गोविंदबागमधील तुंबलेल्या पाण्याची कल्पना दिली होती. त्यावेळी सुहास कांबळे यांनी शब्द दिला होता की ठेकेदाराला बोलवून असलेल्या त्रुटी पूर्ण करून घेतल्या जातील. परंतु आज अकरा दिवस उलटून गेले, ना ठेकेदार फिरकला ना बांधकाम अभियंता. रात्री पडलेल्या पावसाने पुन्हा एकदा गोविंदबागमध्ये पाणीच पाणी झाल्याचे चित्र स्पष्ट झाले. गर्जा रायगड साद संवादच्या संपादकांनी घटनास्थळी जाऊन नक्की काय बाब आहे हे जाणून घेतल्यानंतर खूप भयान स्थिती समोर आली. ती म्हणजे ठेकेदारांनी गटाराची कामं केली, स्लॅब टाकण्यासाठी जो काय मटेरियल गटारामध्ये उभे केले होते ते काढलेच नाही. त्याचप्रमाणे ज्या लेवलने रस्त्याचे आणि गटारांची कामं करायला हवी होती ती केलीच नाही. या बाबीवरून ठेकेदार नक्कीच बांधकाम क्षेत्रातला शिक्षित नसल्याचे सिद्ध होते. तसेच गटारांवर ठेवलेल्या होलांना झाकण बसवणे गरजेचे होते, ती झाकणं बसवली गेली नाहीत. त्यामुळे पाणी साचल्यानंतर मोठा अपघात होऊ शकतो. कारण या रस्त्याने गुरुकुल शाळेकडे जाणारे विद्यार्थी, नगरपालिका दोन नंबर शाळाकडे जाणारे विद्यार्थी, तसेच स्पर्धा परीक्षा अभ्यास केंद्राकडे जाणारे विद्यार्थी आणि श्री समर्थ संप्रदायाच्या बैठकीला जाणारे नागरिक असे सर्वजण ये जा करत असतात. असे असताना नगरपालिकेचे बांधकाम अभियंता ठेकेदाराला का पाठीशी घालत आहेत हे न समजणारे कोडे आहे. गोविंदबागमधील नागरिकांशी बोलल्यानंतर असे लक्षात आले की डी बाफना पार्क साईड या गृहनिर्माण सोसायटीच्या बांधकामाच्या सामानामुळे गटारं बंद झाली आहेत. वेळोवेळी नगरपालिका प्रशासनाकडे तक्रार करूनही नगरपालिका प्रशासन लक्ष देत नाही. नगरपालिका प्रशासनाला फक्त बिल्डर महत्वाचे वाटतात, नागरिक महत्वाचे वाटत नाहीत, असेही संतापजनक प्रतिक्रिया गोविंदबाग येथील नागरिकांनी मांडल्या. एकंदरीत नगरपालिका प्रशासक ठेकेदार आणि बिल्डरांसाठी काम करत नाहीत ना, कारण यांच्यापुढे सर्वसामान्य नागरिकांना शून्य किंमत आहे असेच म्हणावे लागेल.
बांधकाम अभियंता सुहास कांबळे यांना वारंवार भ्रमंती ध्वनीवरून संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी फोन उचलला नाही. जी स्थिती गोविंदबाग येथील आहे तीच स्थिती पेण शहरातील अनेक भागांमध्ये आहे.
ही परिस्थिती का निर्माण झाली आता?
तर हे गेले कित्येक वर्ष चालू आहे. इथं गटाराचं काम च- करतो, रस्ता करतो म्हणून चालू. रस्ता सुरू झाला, गटार सुरू झाला, परंतु गटार झाल्यानंतर त्याला जो स्लोप पाहिजे तेवढा मिळाला नाही. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये जेवढा डस्टबेस पडलेला आहे, दगड धोंडे पडलेले आहेत, विटा पडलेल्या आहेत, सिमेंट पडलेलं आहे, रेती पडलेली आहे, त्याची त्याची क्लीन क्लीन केलं नाही, त्याच्यामुळे पाणी सरत नाही आणि त्याला लेवल नसल्यामुळे पाणी कुठे सरकत नाही आणि त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम हा सतत येत आहे आणि हा कायमस्वरूपी प्रॉब्लेम आहे.
लेवल नाही कामाची. गटाचं काम झालं, बांधणी नाही.
याच्यावर सोल्युशन हा अजूनपर्यंत निघालेला नाही आहे आणि या गटार होऊन सुद्धा हा पाणी जाईल याची शाश्वती नाही आहे आम्हाला.
आणि हो रस्ता जो बनवलेला आहे त्याला पण लेवल नाही आहे. लेवल नसल्यामुळे हा पाणी तुंबून राहिलेला आहे. आणि जो गटार आता जो बांधलेला आहे तो रस्ता भराव केल्यामुळे काय झालंय की गटाराचा जो होल ठेवलेले होते, जे मार्ग होता, ते मार्ग पण बंद झालेले आहेत. त्याच्यामुळे हा पाणी जाणार कुठे? तिथेच थांबून राहणार ना. पाण्याला जाण्यासाठी मार्ग नाही आहे.
सध्या गटार आणि प- हे रस्त्याची लेवल पाणी एक बराबर झालेली आहे आणि पुढं पाणी सरकत नाही पुढे.
आणि गटारावरती सुद्धा जी काय बनवलंय त्याच्यावरती झाकणं टाकलेली नाही, ते ओपन आहे.
खूप लोक आहे.
त्याच्यात सुद्धा माणूस आता जर चालताना पडला त्याच्यात अपघात होऊ शकतो ना.
आता गटारावर लोक येत आहे,
हे पण
पाणी
गटारामध्ये पाय जर गेला तर आतमध्ये जाईल ना तो.
चालेल. हा अगोदर होत आहे
मग एवढा रस्ता कमी झाला ना, पण रस्ता कमी झाला ना तेवढा
नाही, नव्हता, हा नव्हता. हो, रस्ता कमी आला त्याच्यामुळे.
हे बघा, इकडलं वाहतं पण इकडलं तुंबलेलं तसं.
बघा,
नाही जाणारच नाही.
आणि हा गटाराचं पाणी कुठे
पाणीच नाही जात.
त्याला प्रेशर जास्ती आहे,
सोडलाय त्यांनी?
हा इथे इथे
अंतर पाणी जाणारच नाही.
आणि हा पाणी जातोय कुठे? तिकडच्या.
हा, हा इथे सोडला.
पूर्वी नव्हता हा गटार.
हा पूर्वी नव्हता हा गटार.
पूर्वी पूर्वी नव्हताच हा.
हा कशाला वा- के- केला?
आणि हा त्यांनी मनमानी केलेला आहे सगळा.
हा कसंही कोणी काय म्हणजे दोन दोन गटर एका रस्ता, मग तिकडे का नाही गेला?
हे बघा हा पत्रा, हा बघा इथे पडतात. हा ते घेतला आता घेतला ना.
घेतलाय घेतलाय मी आता तो.
आपण तक्रार केली होती, गेलो होतो कांबळे साहेबांकडे केली होती, मी करतो म्हणून सांगितलं.
हो, केली होती, केली होती, तक्रार पण केली होती.
तर मी म्हणलं तुम तुम्हाला नसेल तर आम्ही आमचं नाव सांगा त्या बापनाला, दर्शनला, की गोविंद बागेतले लोक आले होते म्हणून, की ह्या पत्रा तुमच्या गाड्यामुळं डॅमेज झालेला आहे.
हा हा मोठे टँकर एक चाक जातो ना त्याच्यावरून त्या
हा टँकर जाऊन झालेला आहे तो.
एक चाक जाते, बरोबर आहे.
टँकरचा.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.